आज मी तुम्हाला प्रॉन्स तवा फ्रायची रेसिपी दाखवते. त्यासाठी 200 ग्रॅम कोलंबी साफ सोलून घेतले, 2 मिरची घेतले, एक आल्याचा तुकडा, कढीपत्ता, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर ह्याचं हे वाटण करून घेणार. 1 चमचा हळद, 1.5 चमचा मसाला आणि मीठ, खेवणीतला मसाला एवढ्या ह्यासाठी लागणार आहे. हे आता मी वाटण करून हे मॅरिनेट करून घेते. आता मी कोलंबीला लावून घेते. पहिलं मीठ लावते, मीठ घालून घेतलं, हळद घालून घेतलं आणि लाल तिखट. आणि आता हे वाटण बनवलं, त्यातलं 1 चमचा वाटण घालून हे असं व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवायचे एक 10 ते 15 मिनटं अशा प्रकारे. थोडंसं तुम्हाला चिंचकोळ किंवा लिंबू लावायचं असेल तर लावू शकता. थोडंसं लिंबाचा रस, मी थोडासा लिंबाचा रस नंतर घालणार आहे. प्रॉन्स आपले 10 मिनटं मॅरिनेट झालेले आहेत. त्यामध्ये आता थोडंसं 1 चमचा लिंबाचा रस घालून घेतला. तुम्ही कोकम आगळसुद्धा घालू शकता, चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये मी आता तेल घालून घेते. अशा प्रकारे पॅनमध्ये मी तेल घालून घेतले आणि मी आता कोलंबी एक एक त्यामध्ये घालून घेते. तुम्हाला पीठ लावायचं असेल किंवा रवा लावायचा असेल तर तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून त्यामध्ये थोडंसं लाल तिखट मीठ घालून त्यामध्ये अशी कोलंबी गोळवून ठेवू शकता. बघा आता ही फोर्कच्या सहाय्याने अशी पलटून घ्यायची, पलटी करून घ्यायची साईड त्याची. बघा आपले प्रॉन्स झाले. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून घेते. हे आपले प्रॉन्स तवा फ्राय तयार आहे. तर त्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीरने अशी गार्निश करून घेते. अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कसे झाले ते आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.